नमस्कार मैत्रिणींनो, मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर सायंकाळचं टायमिंग आहे आणि इथं मी देवपूजा थोडीशी सायंकाळची जी असते ना, दिवा लावणं किंवा उदबत्तीवर लावणं, दिवाबत्ती करणं हे सगळं आहे, तर ते करत आहे. तर यानंतर ना मला बाजारातून ज्या काही मी भाज्या आणल्यात तर त्या सगळ्या मला नीटनेटक्या करून ठेवायच्या आहेत आणि यानंतरचं सायंकाळचं रुटीन मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. संध्याकाळचं जे काही मी रुटीनप्रमाणे जे काही स्वयंपाक वगैरे करते तर त्यामधल्या एक दोन मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ज्या दिवशी माळवं आणलं जातं ना तर त्या दिवशी भरपूर असं संध्याकाळी काम असतं. आम्ही माळवंच म्हणतो, म्हणजे काही ठिकाणी भाजीपाला आणणं वगैरे म्हणतात, पण आमच्या इकडं असा शब्दच आहे माळवं आणणं. तर मी हे सगळं जे काही माळवं आणलं आहे तर ते सगळं काढून घेते आणि ज्या त्या दिवशीच केलं तरच ते बरं पडतं. फ्रीजमध्ये सुद्धा सगळ्या भाज्या जर अशाच आपण जर कोंबून ठेवल्या तर त्या व्यवस्थित राहत नाहीत आणि खास करून पालेभाज्या तर त्या दिवशी संध्याकाळीच निवडून ठेवल्या, व्यवस्थित ठेवल्या तर ते छान अशा सात आठ दिवस तरी मस्त आपण वापरू शकतो. तर अशा पद्धतीनं हे सगळं माळवं मी काढून घेते. ज्या काही भाज्या धुवायच्या आहेत त्या ह्या बुट्टीमध्ये घालत आहे आणि ज्या निवडायच्या आहेत त्या बाजूला ठेवल्यात. केळी फक्त आणल्यात फळांमध्ये आणि बाकीचं फ्लॉवर वगैरे आहे तर ते कट करून मी एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवते, म्हणजे फ्लॉवरसुद्धा छान टिकतो आणि तसाच जर ठेवला तर तो थोडासा असा काळपट काळपट होत जातो. तर अशा पद्धतीनं माळवं ज्या त्या दिवशी व्यवस्थित नीटनेटकं करून ठेव ठेवायला पाहिजे आणि जर परत जर आपण तसंच जर ठेवलं तर मग पुन्हा कंटाळा येत जातो आणि त्या भाज्या सुकून जातात. फ्रीजमध्ये सुद्धा व्यवस्थित नाहीत राहत. तर इथं बघा मी गवारी भेंडी धु धुवून ठेवत नाही, ज्या त्यावेळी मी धुवून घेते ज्यावेळी भाज्या करायच्या असतात त्यावेळी. आणि हे दोन माझ्याकडं बकेट आहेत, बास्केट, तर हे सुद्धा मी ॲमेझॉनवरून मागवलेले आहेत. अजून दोन आहेत फ्रीजमध्ये. तर अशी बास्केट जर आपण म्हणजे फ्रीजमध्ये ठेवली तर फ्रीजसुद्धा ऑर्गनाईज राहतो आणि व्यवस्थित आपल्याला ज्या त्या भाज्या पटकन आपल्याला घेता येतात. पिशव्यांमध्ये वगैरे जर ठेवलं तर म्हणजे शोधत बसावं लागतं, यासाठी अशा बास्केटचा उपयोग करायला काहीसुद्धा हरकत नाही आहे. तर अजूनसुद्धा मला थोडेसे मागवायचे पण होते, पण अजून विचार करते मागू की नको, मागू की नको. आणि ह्या ज्या आहेत त्या एक वर्षापूर्वीच्या आहेत बास्केट, याची लिंक वगैरे माझ्याकडं काही आत्ता नाही आहे.
गुरुवारच्या बाजारामध्ये मस्त असा भाजीपाला मिळतो, त्यामुळे गुरुवारी जास्त करून मी भाजी आणायला म्हणजे प्रेफरन्स देते. आणि यामध्ये ना हे जे टोमॅटो हे आहे, भोपळा, टोमॅटो, गाजर हे एवढेच धुणार आहे. आणि शक्यतो मी दोडका धुवून ठेवत नाही, कारण ना दोडका की म्हणजे कीड वगैरे असेल तर कीड मग ते किडू किडू शकतं, म्हणून दोडका, गवारी, भेंडी हे म्हणजे धुवायचे नाहीत, ज्यावेळी लागणार आहे त्यावेळेस ते धुवून घ्यायचे. भेंडीसुद्धा मी धुवून घेते भाजी करायच्या अगोदर. आणि हे बाकीचं सगळं धुवायचं, थोडंसं कोरडं करायचं आणि मग छान असं रॅकमध्ये ठेवून द्यायचं. आणि हे अशा इथे ॲमेझॉनवरच ॲमेझॉनवरूनच मी हे एक वर्षापूर्वी मागवलेले आहेत, एक वर्षापूर्वीचे आहेत हे. तर किती छान आहेत बघा, मस्त असे टिकाऊ आहेत. आणि अजूनसुद्धा मला मागवायचे होते, पण म्हटलं चला आपल्याकडं आईस्क्रीमचे वगैरे डबे असतात, तर असे डबे आहेत माझ्याकडं, तर त्या डब्यांचा सुद्धा वापर करायला येतं. त्यामुळं ते तसे डबे आहेत मी काढून ठेवलेत आणि ते डबेसुद्धा यूज करणार आहे. तर असे चार रॅक आहेत माझ्याकडं. आत्ता मी हे टोमॅटो, गाजर वगैरे ठेवायला ते वापरणार आहे. आता ऑलरेडी मी इथं भेंडी आणि गवारी ठेवली आहे, दोडका, भेंडी, गवारी. आणि ह्या ज्या भाज्या आहेत ह्या भाज्या छान अशा निवडून ठेवायचे. शेवग्याची शेंगसुद्धा मी ज्या त्यावेळी स्वच्छ धुवून घेते आणि मगच करायला म्हणजे शिजायला टाकते. तर असं हे आजचं रुटीन होतं माझं. आणि आत्ता मी काय करणार आहे ते सुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला. लाल माठची भाजी मी शेअर करेन तुमच्याबरोबर आजची रेसिपी. आज भाजी भाकरीचा मस्त असा मेनू असणार आहे. भाजी भाकरी कढी शक्यतो करेन आज. थोडंसं म्हणजे बाहेर पाऊस वगैरे नाही आहे, पण थोडंसं वातावरण असं पावसाळी आहे, त्यामुळं कढी गरम गरम प्यायला छान वाटते. आणि आलं मी आणलेलं नाही आहे, तरी पण बघूया फ्रीजमध्ये असेल तर कढीसाठी घालता येईल आलं. मी कढीची रेसिपी आणि लाल माठची भाजीची रेसिपी आत्ता थोड्या वेळानं तुमच्याबरोबर शेअर करेन, कारण अजून मला लाल माठ निवडून घ्यायचे. आणि आज मी हा असा ना पांढरा कांदा आणलाय. अशी पांढऱ्या कांद्याची पात मला आजपर्यंत बाजारात म्हणजे कधी जास्त भेटलीच नाही, तर म्हटलं आज चला आपण आणूया. आणि ही उद्या आता मी सकाळी ही भाजी करणार आहे. मस्त अशी बारीक बारीक आहे ह्याची पात, हिरवीगार पात आहे आणि पांढरा कांदा आहे. पांढरा कांदा तसा आरोग्यासाठी म्हणजे छान उपयुक्त असा असतो. तर म्हटलं चला आपण पांढऱ्या कांद्याची ही पेंडीसुद्धा घेऊया, म्हणजे ही भाजीसुद्धा मला करता येईल छान अशी. आणि तुम्हाला पण शेअर करेन मी ही भाजी करताना. पालक घेतलाय, पालकसुद्धा मला नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर माझं आता हे सगळं आवरल्यानंतर दहापर्यंत हे भाजी वगैरे निवडून म्हणजे पालक नंतर मी निवडून ठेवणार आहे. आत्ता मला लाल माठ करायची आहे, कारण सत्यजितला लाल माठ पाहिजे आहे, त्यानं मला सांगितलं आत्ता लाल माठाची भाजी कर म्हणून, त्यामुळे आत्ता ती निवडावीच लागणार आहे मला. आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते. तर व्हिडिओ कसा वाटतोय हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आज मी केस तुम्हाला काळे दिसत असतील थोडेसे, केसाला मी कलर केला आहे, घरच्या घरी कलर केला आहे. कोणता काय हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर एखाद्या व्हिडिओमध्ये मी ते सांगेन सुद्धा. तर खूप मस्त वाटतंय, म्हणजे कलर वगैरे केले ना केस आपला आपल्याला सुद्धा कॉन्फिडंट वाटतो. म्हणजे मला सुद्धा म्हणजे बोलायला सुद्धा छान वाटायला लागले तुमच्याबरोबर. तर चला आजची रेसिपी मी शेअर करणार आहे भाजीची. आता हा बाजार वगैरे जे काय हे सगळं क्लीन वगैरे करणार आहे, धुणार व ह्या भाज्या धुवायच्या आहेत, कोरड्या एका टॉवेलवरती पसरून देणार, कट्ट्यावरती किचन कट्ट्यावरतीच एका साईडला पसरून देणार आहे. आणि चला आता कामाला लागते.
फ्लॉवरचे सुद्धा जो गड्डा आहे ना तर त्याचे साईडचे कटिंग करून मी छान असं डब्यामध्ये भरून ठेवणार आहे फ्लॉवरसुद्धा. भाज्या आहेत त्या इथं धुवून मी सुकायला ठेवलेत. थोडंसं पाणी वगैरे त्याच्यावरचं निथळलं की पुन्हा फ्रीजमध्ये ठेवेन. आणि ही लालमाटची भाजी छान अशी निवडून घेतली आणि आता इथं धुवून ठेवलेली आहे. थोडा वेळ ते सुद्धा पाणी निथळलं जाईल आणि मग बारीक अशी कट करणार आणि फोडणी देणार मस्त अशी. दही आहे माझ्याकडं, तर आता हे दही एक चार ते पाच चमचे बघूया आता किती कढी करायची आहे त्या हिशोबाने घेणार आहे मी. तर आता इथं तीन चार चमचे तरी घेईन मी. आणि यामध्ये परत बाकीचे सगळे जिन्नस घालायचे, जे नॉर्मल कढीसाठी आपण वापरतो तेच जिन्नस फक्त आत्ता मला तुमच्याबरोबर शेअर करायचे. आणि आता इथं मी खलबत्त्या वगैरे खलबत्त्यामध्ये वगैरे चेचत नाही बसत, ज डायरेक्ट मिक्सरला लावते. लसूण इथं थोडंसं आलं पण होतं फ्रीजमध्ये, अगदी थोडासा तुकडा टाकला आल्याचा, अर्धी मिरची टाकली, कोथिंबीर थोडीशी भरपूर जास्त टाकायची. आणि हे सगळं थोडंसं पाणी किंवा ह्यामधलं दही घालूनच वाटण करून घ्यायचं आहे. आणि वाटण करून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे. आता मी लागलीच ह्या भांड्यामध्येच बेसन दोन चमचे टाकले, जेणेकरून परत आणि ढवळत बसायला नको यासाठी यामध्येच टाकले. आणि पाणी किंवा आपण यामधलं दही ताक काय असेल ते घालायचं आणि मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं बारीक करून, म्हणजे चोथा आपल्या तोंडात येत नाही कढी पिताना वगैरे. तर हे अशा पद्धतीचं झालं आहे, बघू शकता मस्त असं. आता यामध्ये मला दह्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर मग यामध्ये मीठ, मी थोडीशी गोडसर अशी कढी करते. गूळ टाकायला मला आवडतो, तर गूळ आहे माझ्याकडे छान, तर तो गूळसुद्धा मी थोडेसे अगदी दोन तुकडे टाकेन. मीठ वगैरे घालायचं. कधी कधी मी यामध्ये ना लवंगसुद्धा टाकते, तो सुद्धा लवंग घातलेला सुद्धा एक फ्लेवर मस्त असा लागतो. आणि हे छान असं सैंधव मीठ, तर हे मीठसुद्धा घातलं आहे मी. आणि चांगलं हे रवीनं घुसळून घ्यायचं आहे, म्हणजेच यामधल्या सगळ्या ज्या काही दह्यामधल्या गाठी असतील त्या मोडल्या पाहिजे. त्यासाठी कढी करताना ह्या खूप सगळ्या टिप्स आहेत की ज्या वापरल्या तर आपण कढी एकदम उत्तम प्रतीची करू शकतो. चांगलं इथं मी घुसळून घेत आहे, ता ताकच होतं आहे ह्याचं. आणि हे बाकीचे सगळे जिन्नस ह्यामध्ये मिक्स होतील आणि यानंतर मग गॅसवर ठेवून आपल्याला हे एकसारखी ढवळायचे. लास्टला इथं हळद घालायची राहिलेली माझ्याकडून, तर ही हळदसुद्धा घातलेली आहे, मिक्स करून घेते. आणि नंतर ही कढी आता गॅसवर जाईल आपली मस्त अशी कढी एकसारखी फिरवत फिरवत आपल्याला बनवायची आहे. कढी करताना एकच टीप महत्त्वाची आहे, ती म्हणजे कढी एकसारखी हलवणं. एकच काम आहे कढीचं, की एकसारखी हलवली तरच कढी छान अशी होते.
टीप ही आहे की कढी एकसारखी सतत हलवायची, अगदी जास्त पण ढवळून ढवळून नाही हलवायची. माझा हात बघू शकता तुम्ही, अगदी संथ गतीनं कढी हलवायची आणि उत्तू जाईपर्यंत थांबायचं नाही. कढीला अगदी कड आला ना की कढी उतरून ठेवायची, तर कढी खूप छान होते, फुटत नाही कढी. आणि एकसारखं हलवल्यामुळं म्हणजे फुटण्याची प्रक्रिया व्हायला होतच नाही ती प्रक्रिया. आणि जर आपण असंच म्हणजे कढी करायला ठेवली गॅसवर आणि जर इकडं तिकडं काही केलं, म्हणजे इतर कामामध्ये जर आपण व्यस्त राहिलो तर कढीकडं लक्ष नाही गेलं तर कढी आपोआपच अगदी एक अर्धा मिनिटामध्ये कढी फुटते आणि ते असं पाणी एका बाजूला चोथा एका बाजूला असं होतं ते. एकसारखी कढी जर व्हायची असेल तर एकसारखं आपल्याला हे असं संत गतीनं हलवायला लागते कढी आणि मध्ये मध्ये असं बघायचं सुद्धा असं. तर मस्त अशी मी कढी खूप दिवसानंतर केली आणि तुमच्याबरोबर पण कढीची रेसिपी शेअर करायची होती. तशी जर कढीची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे अगोदरची तर तुम्ही ती सुद्धा चेकआउट करू शकता. आणि मस्त मी हे मिक्सरला सगळं फिरवून घेतले आज. कढीपत्ता नाही आहे कारण कढीपत्ता आहे झाडाला बाहेर, पण माझा अचानक ठरला आणि तिन्ही सांज होऊन गेलेली, त्यामुळे संध्याकाळी तर काय आपण झाडाला हात लावत नाही, त्यामुळे असून पण कढीपत्ता मी आत्ता इथं कढीमध्ये घातलेला नाही. मस्त अशी आपली कढी तयार व्हायला लागली आणि यानंतर मी भाजी चिरून घेणार आहे आणि तीसुद्धा फोडणी टाकणार आहे. भाजी एकदम सिंपल पद्धतीनं भाजी करणार आहे, काहीसुद्धा म्हणजे ती लाल माठची भाजी आहे ना ती फक्त मिठातलीच चांगली लागते, त्याला बाकीचं काहीच नाही घालायचं, म्हणजे शेंगदाण्याचं कूट वगैरे त्याचं काय मेथीच्या भाजीसारखं असं काही नाही आहे. फक्त लाल माठची भाजी चांगली धुवायची, चिरायची आणि मस्त लसूण आणि मिरचीची फोडणी टाकायची, मीठ घालून. तर आपल्या दोन रेसिपी आज तयार होत आहे, तुम्हाला दाखवते मी नंतर. कढीला मात्र फोडणी देणार आहे मी. आणि ह्या कढीची सुद्धा एक प्रत्येक पदार्थाची माझ्याकडे एक एक आठवण आहे म्हटलं तरी काही हरकत नाही. कढीची एक छान आठवण सांगते, तुमच्याबरोबर बोलत बोलत माझा हा हात कढीमध्येच आहे, कारण मला दोन आज्या आज्या होत्या, म्हणजे वडिलांना दोन आई, एक म्हणजे आम्ही नावं पण अशी ठेवलेली की सगळ्या नातवंडांनी, मोठी आजी आणि बारकी आजी. तर कढी जास्त करून ना मला बारक्या आजीनं शिकवलेली आणि तिचं असं म्हणणं आहे की कढी करताना इकडं तिकडं आपलं लक्ष दुसरीकडं कुठं द्यायचं नाही, त्या कढीवरच लक्ष पाहिजे जोपर्यंत कढी तयार होत नाही तोपर्यंत. जसा की मी काल भाकरीचा व्हिडिओ शेअर केलाय ना, तर ती भाकरीची रेसिपी म्हणजे भाकरीची रेसिपी आत्ता आपण म्हणतोय, भाकरी करायला मला आमच्या बारक्या आजीनं शिकवलेलं अगदी सातवी आठवीतच असताना, आणि कढीसुद्धा तिच्याकडूनच मी शिकले. आता थोडासा गॅस मी मंद मंद केला आहे कारण आता कढी होत आली आपली. कढीची आठवण खूप जास्त आहे. आमच्या बारक्या आजीला कढी खूप छान करायला यायची पण आणि तिला कढी फार आवडायची पण.
कढीच्या निमित्तानं आजीची आठवण झाली. इतक्या सगळ्या गोष्टी आहेत ना आई आणि आजीच्या की सगळ्या पदार्थांच्या वेळेस मला ना आठवण प्रत्येक वेळी होत अस होत जाईल आणि तुमच्याबरोबर पण मी ते शेअर करीन. कसं माझं चॅनल असल्यामुळं ना ह्या आठवणी सगळ्या मला शेअर करता आल्या, ही एक इतकी चांगली गोष्ट आहे. आणि त्यामुळं आपले जे काही पूर्वज होते, म्हणजे आता दोन्ही आज्या तरी काही ह्या जगामध्ये नाही आहेत, तरीसुद्धा मला बघा कढी करताना आजीची आठवण झाली. म्हणजे हेच असतं प्रेम. कढीला मस्त फोडणी द्यायची. हा, आणि आमची बारकी आजी कढी छान करायची, पण फोडणी द्यायचं काम मात्र मोठ्या आजी करायची. ती काय करायची की आमच्या चुलीवरचा स्वयंपाक असायचा, आई माझी चुलीवर स्वयंपाक करायची आणि तशी फोडणी मी कुठंच बघितली नाही, म्हणजे ना माझ्या सासरी बघितली ना आत्ता माहेरी, तरी कुणीच नाही तशी फोडणी घालत. आमच्या मोठ्या आजीला एवढी छान फोडणी घालायला यायची ना, ती काय करायची, अशा चिपऱ्या असतात बघा दगडाच्या, तर चिपरी एक आमच्यात ठेवलेली कढीसाठी खास करून, म्हणजे ती खूप म्हणजे जुनी होती चिपरी अशी, कायम कढीला फोडणी टाकायची मोठी आजी आमची. आणि ती चिपरी घालायची ह्याच्यामध्ये, जो विस्तव पडलेला असतोय त्या इस इस्तवावर ठेवायची ती चिपरी, आणि ती चिपरी पूर्ण लाल बुंद व्हायची, म्हणजे दगड पूर्ण लाल लाल भडक कसा इंगळ इंगळ म्हणतात तसं इंगळासारखा दगड व्हायचा. आणि तो दगड मग बाहेर काढायचा, असा चमच्यात घ्यायचा, असा चमचा गोल चमच्यामध्ये असा तो दगड घ्यायचा आणि त्या दगडावर जरा लांबनच असं सगळं, मग मी तर असं प्रत्येक गोष्ट ती अशी इतकी निरीक्षण केले लहानपणी मी, दगडावर त्या तेल टाकायचं, अगदी एक चमचावर तेल टाकायचं, त्यावेळी कुठला कढीपत्ता आणि कुठलं काय, जिरं मोहरी जरा कुठंतरी टाकायचं आणि तेवढ्याचीच ते तेल आणि जिरं मोहरीची इतकी भारी फोडणी अशी, असं ना पातेल्यामध्ये असं चमचा ह्यावरती तेल टाकायचं, जिरं मोहरी टाकायचं कधी तर इथं चमचा धरायचा असा पातेल्यामध्ये आणि मग त्या तेलावर जिरं मोहरी टाकायची आणि पटकन वर असं टोपण धरायचं, म्हणजे प्लेट प्लेट धरायची अशी वर, आणि तो चमचा पटकन त्या कढीमध्ये टाकायचा आणि एवढी अशी सर्र करून अशी फोडणी बसायची मस्त अशी. आणि त्या फोडणीचा वास एवढा भन्नाट असायचा ना, तशी कढी मी कुठंच खाल्ली नाही आणि तशी फोडणी पण नाही, आमची आजी पण नाही आता आणि तशी फोडणी पण नाही. तर मला बघा दोन्ही आज्यांच्या आठवणी झाल्या. खूप रेसिपी म्हणजे इतक्या रेसिपी आहेत ना की त्या अशा समोर आल्या की आठवण येते, आईची आठवण येते, आजीची आठवण येते. आई पण नाही आहे ह्या जगामध्ये आणि दोन्ही आज्या पण नाही आहेत, तर त्या सगळ्यांच्या आठवणी झाल्या मस्त अशा. आणि थोडंसं डोळ्याला पण पाणावल्यासारखं झालं. तर चला कढी दाखवते तुम्हाला. तर ही बघा मस्त अशी कढी अजिबात फुटलेली नाही आहे. तर अशी कढी करायला सुद्धा मी सातवी आठवीमध्ये शिकलेले, मस्त अशी.
अगदी छोट्या छोट्या गोष्टी फक्त मी ना असं बघत बसायची, जास्त काम वगैरे करायचे नाही त्यावेळी, फक्त मी आसपास बघत बसायची, कारण आई आणि दोन आज्या असल्यामुळे जास्त काम मला काही नाहीच, असे लाडूबाई असायची मी, त्यामुळं कामाचं काही नसायचं, फक्त घर क्लीन करायचं एवढंच काम माझ्याकडे असायचं, बाकी काहीसुद्धा नाही. पण अशा सगळ्या गोष्टी बघून बघून खूप छान मला शिकायला मिळालं. तर हे बघा आपली कढी मस्त अशी तयार झाली आहे. जास्त उत्तू घालवायची नाही, फक्त कड आलाय आत्ता आणि एक मिनिटभर मी असंच हलवणार आहे. थोडंसं भावूक व्हायला झालं, <laughs> आठवणी आल्या की म्हणजे ना आपल्या लोकांच्या आठवणी आल्या की आपोआप डोळ्यात पाणी यायला चालू होतं. तर ही मस्त माझी कढी तयार झाली आहे आणि आता मी फोडणी देणार आहे. आता तर काय माझ्याकडे ती दगड चिपरी वगैरे अशी काही फोडणी द्यायला काहीच नाही आहे, पण वाटतं कधी कधी आपण सुद्धा असे ना रस्त्याच्या कडेला जे काम चालू असतं तिथं दगडांच्या चिपऱ्या वगैरे पडले अस पडलेल्या असतात बघा, तर त्यातल्या अशा आणाव्या, पण तसं कधी योगच येत नाही आणि असं आत्ता कुणाला असं मुलांना वगैरे असं नाही पटत ते. तर आता हा व्हिडिओ बघ बघितल्यानंतर ब असं जर ना कोणाच्या घरी दगडाचीफोडणी जर करत असतील तर मला सुद्धा कमेंट करून सांगा आणि तुमच्या काही अशा आठवणी असतील तर त्यासुद्धा मला तुम्ही शेअर करू शकता, तुमच्या आई आजीच्या आठवणी वगैरे. तर चला, एकदम साधी सोपी अशी फोडणी द्यायची आहे. इथं मी एक पातेलं ठेवलं आहे आणि यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे. आता हिंगाची पूड घात घाल घातली आणि यानंतर जिरे आणि मोहरीची फोडणी मस्त अशी चरचरीत फोडणी घालायची आहे. खमंग फोडणी घातली की कढीला चवसुद्धा छान येते. फक्त एकच गोष्ट की मोहरीच्या म्हणजे अशी ना तडतड उडली पाहिजे आणि मगच जिरे घालायचे. मोहरीची फोडणी आणि जिऱ्याची फोडणी कढीचा अगदी म्हणजे सुवास एकदम मस्त असा वाढवून देते. तर बघा इथं मस्त मी खमंग अशी फोडणी चरचरीत घातलेली आहे आणि आता ही फोडणी घातलेली जे पातेलं आहे तर ते ह्या पातेल्यामध्ये मिक्स करणार आहे. तर दोन्ही मिक्स करून ही आपली कढी तयार झाली आणि आता काय उकळत वगैरे बसायची गरज नाही आहे, कारण फोडणी एकदम छान अशी बसलेली आहे कढीला. कढी तर छान अशी तयार झाली. आता करायची आहे ती म्हणजे लाल मटची भाजी. भाजी अगोदरच मी छान निवडून स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आणि आता फोडणी घालायला इथं काय केलं आहे तर दोन तीन चमचे तेल घातले, यामध्ये हिंग पूड घातलेली आहे. हिंगपूड घातलेली क्लिप दिसली नाही आहे तुम्हाला, म्हणजे मी शूट करताना ती थोडीशी डॅमेज झालेली क्लिप. आणि मग मिरचीचा एक तुकडा, अगदी अर्ज अर्धी मिरची घातलेली आहे आणि लसूण एक चार पाच पाकळ्या होतील एवढ्या, कारण भाजी थोडी जास्त नाही आहे. तर इथे ही भाजी मी फोडणी घातलेली आहे लसूण चांगला भाजल्यानंतर परतून घ्यायची आणि यानंतर मग लगेचच मीठ न घालता थोडीशी भाजी खाली बसली की मग मीठ घालायचं. अगोदरच मीठ घातलं की भाजीची किती क्वांटिटी आहे हे लक्षात येत नाही आणि मग मीठ कमी जास्त होऊ शकतं. भाजी थोडीशी शिजून खाली बसली की मग थोडंसं मीठ घालायचं, भाजी केवढी आहे त्या हिशोबाने.
तर ही अशा पद्धतीनं लाल माठची भाजीसुद्धा मी तयार केली. कढई लोखंडाची घेतली, शक्यतो पालेभाज्या करताना लोखंडाची कढई वापरायची आणि भाजी करून झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची भाजी, जेणेकरून काय होतं की लोखंडाच्या कढईमध्ये तसाच जर पदार्थ ठेवला तर तो काळपट पडायला लागतो थोड्या वेळानं. फोडणीसाठी फक्त वापरायची लोखंडाची कढई पालेभाज्यांसाठी. तर इथं आता बघा भाजी खाली बसल्यानंतर मी इथं मीठ घातले थोडंसं, पुन्हा एकदा परतून घेणार. आणि एक खास टीप म्हणजे पालेभाज्या करताना मी कधीच झाकण ठेवत नाही, म्हणजे कढई झाकून ठेवायची नाही, नाहीतर मग काय होतं की पाणी जास्त सुटतं पालेभाज्यांना आणि ऑलरेडी पालेभाज्यामध्ये पाणी असतं आणि परत ते वाफेचं पाणी म्हणजे भा भाजीचा कलर पण वेगळा होतो आणि भाजीमध्ये पाणी पण जास्त होतं. यासाठी झाकण न लावता पालेभाज्या नेहमी शिजवायच्या.
आजच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये काय काय आहे ते दाखवते तुम्हाला मी. तर चला, भाकरी पण केले छान अशा, टोमॅटोची आमटी केले आणि भाजी केली आणि कढी आणि भात तरी आपला रोजचा असतोच. तर दाखवते
त्याच्या कढईमध्ये केलेली भाजी, इकडे भाकरी केलेत, ह्यामध्ये आहे कढी फोडणी टाकलेली, अशीच कढी ठेवलेली आहे. भात कुकरमध्ये आहे आणि इथं ही टोमॅटोची आमटी केली आहे मस्त अशी.
मस्त असा आजचा संध्याकाळचा मेनू आहे आणि आता आम्ही जेवणार आहोत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा, जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला खूप मस्त आणि छान वाटतं. एक नवीन अशी ऊर्जा येते व्हिडिओ बनवायला कमेंट आणि लाईक आले की. तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री.